श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
भक्तांनी मिळून हा पहिल्या दिवसाचा कार्यक्रम संपतो. दुसरा दिवस यावेळी सव्वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी हा दुसरा दिवस कार्यक्रम पडला. सकाळी आपले हनुमान मंदिर आहे, त्या हनुमान मंदिराचे रुद्राभिषेक श्रींच्या हस्ते व एका मानकऱ्यांच्या हस्ते तो रुद्राभिषेक पार पडतो. जो रुद्राभिषेक झाल्यानंतर आपला महादेवाची पालखी रामलिंग तीर्थास अंघोळ करण्यासाठी सर्व सद्भक्तांनी मिळून ढोल व वाद्यांच्या गजरात मुचंडी रामलिंगाच्या पालखी स्नान करून परत संध्याकाळी येताना पंचवीस पालख्यांच्या मोठ्या दिव्य आगमनाने आपल्या गावी स्वागत करून घेतो. त्या दिवशी श्रींच्या श्री आणि रात्री यावर्षी तर आपल्या महादेव नाट्य संघाच्या वतीने सर्व तरुण मंडळाने मिळून अत्यंत चांगल्या आणि देखण्या पद्धतीचं नाटक इथे पार पडलं. त्यालाही भरघोस मदत या आपल्या गावातील सर्वांनी अत्यंत भरघोस मदताने हा कार्यक्रम पार पडला. रात्री कन्नड सामाजिक नाटक आणि साहेब हे सर्व काही असताना एकही दंगा न करता, न पोलीस बंदोबस्त ना कुठलाही अनुचित प्रकार न घडता देखील हा कार्यक्रम पार पडतो. याचा मागचा हेतू म्हणजे श्री महादेवाच्या चरणी आपण ज्या भक्तांनी नतमस्तक होतो त्याचंच हे उदाहरण म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. कारण हे अनेक वर्षापासून आपल्या ज्या पूर्वजांनी चालवत आलेली ही यात्रा अजूनही इतका मोठ्या प्रमाणात होत आहे, हे सर्व श्रेय सर्व भक्तांनी केलेल्या समर्पणाचंच उत्तर आहे. आणि हा दुसरा दिवस कार्यक्रम संपल्यानंतर तिसऱ्या दिवसाचा सकाळी कार्यक्रम सर्व भाविक भक्त कर्नाटक महाराष्ट्रातून अत्यंत मोठ्या प्रमाणात भाविक भक्त येतात. सकाळी त्यांना महाप्रसाद तर तीन दिवस असतोच, परंतु त्या दिवशी बाजरीची भाकरी म्हणा, उपीट, शिरा असले अनेक प्रकारचे प्रसाद भक्तगणांनी इथं बनवून सर्व भक्तांना अत्यंत मोह करून टाकतात. तसेच यानंतर दहा वाजता कर्नाटकातील पैलवानांनी आपले संग्राम दगड म्हणा, गोल दगड म्हणा, यावर्षी तर सर्व मिळून एक सत्तर ते पंच्याहत्तर पैलवानांनी आपला का प्रदर्शन दाखवले. त्यांना तर आपल्या भक्तमंडळाने इतका भरघोस मदत केलेला आहे. ते आपल्या खुशीने पुढच्या वर्षी आणि आपल्या लोकांना घेऊन येऊ असे आश्वासन देखील त्यांनी दिले. त्यांना इतक्या प्रचंड इथं बक्षिसं मिळतात, ते खुश होऊन. आणि आपला अफजल म्हणून आसामीचा एक पैलवान आहे, तो तर संग्राम दगड इतक्या मोठ्या सर्वच दगड आपले एकशे दहा किलोपर्यंत सर्वच दगड तो उचलून टाकला. त्याला पण.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.